पंढरपूर नगरपालिकेची सत्तेची चावी ही भगीरथ भालके गटाच्या हातात असल्याचं सध्या तरी दिसून येतंय. त्याचं कारण पाहिलं तर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांची क्रेज आजही पंढरपूरच्या मतदारामध्ये जिवंत आहे. त्यामुळे मागील विधानसभा निवडणुकीचा इतिहास पाहिला तर भगीरथ भालके यांना कोणतीही यंत्रणा, कोणताही पैसा नसताना जवळजवळ निम्म्यापर्यंत लोकांनी मतदान केलं होतं. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भगीरथ भालके हा एकमेव गट असा आहे की सत्ता कुणाच्या हातात द्यायची ही चावी भगीरथ भालके गटाकडं आहे. असं का बोललं जातं आणि नेमकं याचं कारण काय आहे, हेच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, पंढरपूर नगरपालिकेची सत्ता मागील 40 वर्षापासून परिचारक गटाकडे आहे. ही सत्ता नेमकी त्यांच्याकडेच का जाते? तर त्याचं कारण आहे पेच डावपेच, राजकारणातील डावपेच हे परिचारक बरोबर खेळतात आणि त्याचा फायदा देखील त्यांना बरोबर होतो. कारण त्यांना माहीत आहे पंढरपुरातील विरोधक जर एकवटला तर सत्ता येत नाही. त्यामुळे ते नेहमी समाज घटकांना प्रतिनिधित्व देऊन दोन विरोधकांना वेगळं पाडून बरोबर सत्ता आणतात. आणि आजही आणि यंदाच्या निवडणुकीत देखील तशीच परिस्थिती आहे. कारण भगीरथ भालके यांचा विठ्ठल परिवार आणि अभिजित पाटील यांचा विठ्ठल परिवार हा एकत्रित होताना काही दिसत नाही. त्याचबरोबर पंढरपुरातील जर आपण राजकीय डावपेच पाहिले तर पंढरपुरातील डावपेच सरळ सरळ आहेत की पंढरपुरातील विरोधकांना एकत्रित येताना अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. कारण या दोन्ही गटामध्ये वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळ्या नेत्यांच्या विचारसरणी आहेत. त्यामुळे हे दोन गट वेगवेगळ्या मार्गाने चालतात. आपण अभिजित पाटील यांच्या गटाकडे पाहिलं तर हा सध्या पंढरपुरातील नवखा गट जरी असला तरी तो अभ्यासू गट आहे आणि त्याच्या पाठीमागं, त्या गटाच्या पाठीमागं तरुणाई आणि बऱ्यापैकी विचार करणारा मतदार आहे. त्याचबरोबर भगीरथ भालके यांच्या पाठीमागं जो मतदार आहे तो स्वर्गीय भारत नानांचा विचाराचा मतदार आहे. मात्र हे दोन्ही गटातील असणारा मतदार हा परिचारकांना विरोध करतो. त्यामुळं हे दोन जर मतदार एकत्रित आले तर परिचारकांना सत्ता काबीज करणं एवढं सोपं नाही.
त्यासाठी परिचारक गट हा नेहमीच विरोधकांची दुफळी निर्माण करण्यात यशस्वी होतो. आज आपण सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तरी भगीरथ भालके हे सध्या एकनाथ शिंदे शिवसेनेच्या गटाकडे झुकलेले किंवा आपण त्यांच्याकडे त्यांच्या माध्यमातून काम करत असल्याचं पंढरपुरातून बोललं जातं आहे. त्यामुळे सध्या त्यांच्या भेटीगाठी देखील वाढल्या वाढल्या आहेत. त्यामुळं भगीरथ भालके गट हा स्वतंत्र निवडणूक लढवणार का विरोधकांना एकत्रित घेऊन निवडणूक लढवणार याची स्पष्ट उल्लेख झालेला नाही. त्यामुळे सध्या आज तरी आपण विचार केला तर सध्या दोन्ही गट स्वतंत्र आहेत. विरोधकातले दोन्ही गट हे स्वतंत्र काम करतात आणि परिचारक यांचा गट असा आहे की हे आपल्या बालेकिल्ल्यात पुन्हा नगरपालिकेची सत्ता काबीज करण्यासाठी या दोन्ही गटामध्ये कुरघोड्या कशा होतील या पद्धतीनं काम करतं. मात्र सध्या आपण आजच्या राजकीय परिस्थितीवर विचार केला तर पंढरपूर नगरपालिकेची सत्ता काबीज करण्यासाठी परिचारकांनाही भालके गट आणि विरोधका गट दोन्ही दुफळी करणं महत्त्वाचं आहे. आणि विरोधकांना एकत्रित यायचं असेल तर भालके गटाला एकत्रित आणणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेच्या सत्तेची चावी हे भालके गटाकडे असल्याचं बोललं जातं आणि मानलं देखील पाहिजे हे नक्की.